आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी बाराहाळी येथे मुसळधार पाऊस होऊन हा नदीला अलोट असा पूर आलेला आहे. आपण इथे पाहू शकता, हा महापूर, प्रचंड मोठा असा पूर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, जिकडे तिकडे शेताने, नदीने, नाल्याने पाणीच पाणी आहे. सगळी शेतं जलाशयाने भरून गेलेले आहेत, पाण्याने भरून गेलेले आहेत. हा अथांग अथांग पावसाचा रौद्ररूप इथं आपल्याला पाहायला मिळतंय. एवढा मोठा पूल आहे हा. हा पूल अर्ध्यापेक्षा जास्त पाण्याने वाहून जातोय. प्रचंड पाण्याचा दाब आपल्याला इथं पाहायला मिळतो. कुंद्राच्या जलाशयातून हे पाणी येतं. ही बाराळीची नदी आहे, तुम्ही पाहू शकता.
आता किती एवढं मोठं पाणी येत आहे. पाणी होते का? आधी काय करायचं?